नमस्कार. आज आपण अ, सोयाबीन पिकावर ज्या किडी येतात ना, त्यांच्या नियंत्रणाबद्दल जरा सविस्तर बोलूया.
हो, नक्कीच.
आपल्या समोर कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा म्हणजे आत्मा बीड यांच्या शिवार वार्ता सदरातील माहिती आहे.
बरोबर आहे.
आणि त्यातूनच आपण महत्वाचे मुद्दे समजून घ्यायचा प्रयत्न करू.
अगदी. या माहितीच्या आधारे आपण बघूया की सोयाबीनला त्रास देणाऱ्या मुख्य किडी कोणत्या आहेत आणि मग त्यांच्या नियंत्रणासाठी काय उपाय सुचवले आहेत.
हो, म्हणजे जसं की चक्री भुंगा असतो.
हो, चक्रीभुंगा, केसाळ अळी आहे, उंट अळी आणि ती तंबाखूवरची पानं खाणारी अळी.
हां, स्पोडोप्टेरा.
अगदी, स्पोडोप्टेरा लिटुरा. या सगळ्यांवर आपण बोलू.
उत्तम. चला तर मग सुरुवात करूया चक्री भुंग्यापासून. गर्डल बीटल म्हणतात ना त्याला?
हो, गर्डल बीटल. तर सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा उपाय काय आहे की जी बाधित झाडं दिसतील किंवा फांद्या दिसतील, त्या मुळासकट उपटून नष्ट करायच्या.
हां
हा झाला प्राथमिक उपाय, म्हणजे प्रसार थांबवण्यासाठी.
बरोबर. हा झाला पहिला टप्पा. पण समजा प्रादुर्भाव वाढला असेल तर मग रासायनिक फवारणी करावी लागते?
हो, करावी लागते आणि त्यासाठी काही पर्याय दिले आहेत.
अच्छा, कोणते पर्याय आहेत?
हा, उदाहरणार्थ थायक्लोप्रिड एकवीस पॉईंट सात एस सी आहे.
एस सी म्हणजे?
एस सी म्हणजे सस्पेन्शन कॉन्सन्ट्रेट. ते पाण्यात लवकर मिसळतं. ते साधारण सातशे पन्नास मिली प्रति हेक्टर वापरायला सांगितलं आहे.
ठीक आहे.
किंवा मग टेट्रानिलिप्रॉल अठरा पॉईंट अठरा एस सी आहे, ते दोनशे पन्नास ते तीनशे मिली प्रति हेक्टर. क्लोरांट्रॅनिलिप्रोल पण आहे, ते दीडशे मिली.
बापरे, बरीच नावं आहेत.
हो आहेत, म्हणजे इमॅमेक्टिन बेन्झोएट पण आहे किंवा अगदी प्रोफेनोफॉस सुद्धा आहे. पण महत्वाचं काय, लक्षणं दिसली की लगेच फवारणी करायची.
बरोबर, म्हणजे थांबायचं नाही. ठीक आहे. आता पुढची कीड घेऊया, केसाळ अळी, बिहार एरी कॅटरपिलर.
हो, केसाळअळी. याच्यामुळे पण नुकसान होतं बरं का.
हम्म यासाठी काय उपाय आहेत? प्राथमिक उपाय तोच का?
हो, इथे सुरुवात तशीच करायची, म्हणजे बाधित झाडं दिसली की काढून टाकायची, नष्ट करायची.
आणि रासायनिक नियंत्रणासाठी?
रासायनिकसाठी पण पर्याय आहेत. फ्लुबेंडियामाइड आहे, ते वीस डब्ल्यू जी फॉर्ममध्ये.
डब्ल्यू जी म्हणजे?
वॉटर डिस्पर्सिबल ग्रॅन्युल्स, पाण्यात विरघळणारे दाणे. ते दोनशे पन्नास ते तीनशे ग्रॅम प्रति हेक्टर. किंवा मग त्याचं चाळीस पॉईंट पस्तीस एस सी फॉर्म्युलेशन आहे, ते दीडशे मिली.
अच्छा.
किंवा मग lambda cyhalothrin four point ninety C S आहे, ते तीनशे मिली. इंडॉक्साकार पण आहे. म्हणजे प्रादुर्भाव दिसला की यापैकी एक फवारायचं.
समजलं.
आता येऊया उंटअळीकडे, सेमीलूपर. याच्यासाठी तर मला वाटतं यादी खूपच मोठी दिली आहे.
हो ना, यादी खरंच मोठी आहे. यावरून काय दिसतं की एकतर ही कीड जास्त त्रासदायक असावी किंवा तिच्या नियंत्रणासाठी खूप वेगवेगळी रसायनं उपलब्ध आहेत.
हो, शक्यता आहे.
काय काय आहे यात?
यात बघा, क्लोरँट्रानिलिप्रोल आहे, इमामॅक्टिन बेन्झोएट आहे, फ्लुबेंडियामाइटचे दोन्ही प्रकार आहेत, जे केसाळअळीसाठी पण होते.
हां अगदी, ते इथेही चालतात. मग इंडॉक्साकार्ब आहे, लॅमडा सायलोथ्रिन आहे, प्रोफिनोफॉस पण आहे.
अच्छा.
आणि काही मिक्स्ड कीटकनाशकं पण आहेत, जसं नोव्हॅल्युरॉन अधिक इंडॉक्साकार्ब किंवा क्लोरांट्रॅनिलप्रोल अधिक लॅमडा सायहलोथ्रिन. अगदी नवीन प्रोफ्लानिलाइट पण आहे.
अरे बापरे, म्हणजे शेतकऱ्यांकडे भरपूर पर्याय आहेत निवडायला.
हो, भरपूर आहेत. परिस्थिती बघून निवड करता येते.
बरोबर. आता पुढची महत्वाची कीड, तंबाखूवरची पानं खाणारी अळी, स्पोडोप्टेरा लिटुरा. ही तर खूप नुकसान करते म्हणतात.
हो, ही खूपच नुकसान करते आणि या अळीसाठी सुद्धा अनेक पर्याय सुचवलेले आहेत.
अच्छा, काय आहेत ते?
यात स्पायनॅटोरम अकरा पॉईंट सात एस सी आहे, क्लोरांट्रॅनिल प्रोल आहे, इमामेक्टिन बेन्झोएट आहे.
हे तर आधीच्या किडींसाठी पण होते ना?
हो, बरोबर. यातले काही घटक अनेक प्रकारच्या अळ्यांवर चालतात. फ्लुबेंडियामाइडचे पर्याय इथेही आहेत. इंडॉक्साकार्ब, नोव्हॅल्युरॉन प्लस इंडॉक्साकार्बचे मिश्रण आणि ब्रोफ्लॅनिलाइड पण इथे आहे.
म्हणजे बऱ्यापैकी कॉमन रसायन आहेत काही किडींसाठी.
हो, उद्देश हाच दिसतो की वेगवेगळ्या कार्यपद्धतीची रसायनं उपलब्ध असावीत, म्हणजे आलटून पालटून वापरता येतात, प्रतिकारशक्ती तयार होत नाही लवकर.
अगदी बरोबर मुद्दा. आता हे झालं एकेका किडीबद्दल, पण अनेकदा काय होतं ना, शेतात एकाच वेळी दोन तीन प्रकारच्या अळ्या दिसतात. म्हणजे उंट अळी, ठिपक्याची अळी, हिरवी अळी, असं सगळं एकत्र आलं तर?
हो, असं होतं अनेकदा. तर अशा एकत्रित नियंत्रणासाठी पण काही सूचना आहेत.
काय आहेत त्या?
अशा वेळी स्पायनाटोरोम किंवा क्लोर अँट्रानिलिप्रोल सारखी रसायनं जी अनेक अळ्यांवर चालतात ती वापरता येतात.
हम्म.
किंवा मग क्लोर अँट्रानिलिप्रोल अधिक लॅमडा सायाहॅलोथ्रीन यांचं जे तयार मिश्रण येतं ना, झेडसी फॉर्म्युलेशन.
झेडसी म्हणजे?
झेडसी म्हणजे मिश्र स्वरूपातलं सस्पेन्शन कॉन्सन्ट्रेट, दोन वेगवेगळी रसायनं एकत्र केलेली.
अच्छा.
ते वापरलं की एका फवारणीत अनेक प्रकारच्या अळ्यांवर नियंत्रण मिळायला मदत होते.
हे बरं आहे, म्हणजे एका फवारणीत काम होतं.
हो.
आणि समजा अजून पुढे जाऊन विचार केला की अळ्या तर आहेतच, पण सोबत रस शोषणाऱ्या किडी पण आहेत किंवा खोडकिडीचा पण प्रादुर्भाव आहे, म्हणजे सगळ्याच मुख्य किडींचा बंदोबस्त करायचा असेल तर?
हो, तर तशा परिस्थितीसाठी सुद्धा काही व्यापक परिणाम करणारी कीटकनाशकं सुचवली आहेत, म्हणजे ब्रॉड स्पेक्ट्रम.
उदाहरणार्थ?
थायोमिथॉक्सम बारा पॉईंट सात टक्के अधिक लॅमडा सायलोथ्रीन नऊ पॉईंट पन्नास टक्के असलेलं झेडसी मिश्रण आहे. हे बघा, रस शोषक किडी आणि अळ्या दोन्हींवर काम करतं.
अच्छा.
किंवा मग बीटा सायफ्लुथ्रीन अधिक इमिडाक्लोप्रिड हे एक मिश्रण आहे. क्लोरएंट्रानिलिप्रोल अधिक लॅमडा सायहॅलोथ्रीन, जे आधी बोललो, ते पण इथे उपयोगी पडतं. इंडोक्साकार्ब पण काही प्रमाणात मदत करतं.
म्हणजे अशी मिश्र कीटकनाशकं वापरली की एका फटक्यात अनेक शत्रूंना आळा बसतो.
हो, तसं म्हणता येईल. पण त्यांचा वापर गरजेनुसार आणि विचारपूर्वक करायला हवा, कारण त्याचा परिणाम मित्रकिडींवर पण होऊ शकतो.
बरोबर आहे. तर अ, आज आपण शिवार वार्तामधल्या माहितीच्या आधारे हे पाहिलं की सोयाबीनवरच्या वेगवेगळ्या किडींसाठी बरेच पर्याय आहेत. म्हणजे विशिष्ट किडीसाठी विशिष्ट उपाय पण आहेत आणि एकत्रित नियंत्रणासाठी पण पर्याय दिले आहेत.
अगदी. प्रत्येक किडीसाठी शिफारस केलेली रसायनं वेगळी आहेत, त्यांचं प्रमाण वेगळं आहे. काही रसायनं एकापेक्षा जास्त किडींवर चालतात.
हो, आणि या सगळ्या माहितीमधून ना एक महत्वाचा प्रश्न मनात येतो.
कोणता?
की बघा, कीड नियंत्रणासाठी इतके वेगवेगळे पर्याय, म्हणजे इतकी रसायनं, त्यांच्या निश्चित मात्रा, हे सगळं उपलब्ध आहे. मग अशावेळी प्रत्यक्ष फवारणी करण्याआधी आपल्या शेतात नक्की कोणती कीड आली आहे हे अचूक ओळखणं किती महत्वाचं ठरत असेल.
अगदी अगदी बरोबर मुद्दा मांडलात. कारण जर ओळख चुकली, म्हणजे समजा चक्री भुंगा आलाय आणि आपण केसाळ अळीचं औषध फवारलं, तर त्याचा काय उपयोग?
काहीच नाही.
बरोबर. अपेक्षित परिणाम मिळणार नाही. आपला पैसा आणि वेळ वाया जाईल आणि महत्वाचं म्हणजे पर्यावरणावर उगाचच रासायनिक भार पडेल.
हो ना. त्यामुळे किडीची अचूक ओळख ही प्रभावी नियंत्रणाची पहिली आणि सगळ्यात महत्वाची पायरी आहे.
नक्कीच. यावर शेतकऱ्यांनी नक्कीच विचार करायला हवा.